नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे सध्या उपोषणाला बसलेले आहेत आणि मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की Devendra Fadnavis आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रसाद लाड यांच्याबद्दल त्यांनी अनेक अपशब्द वापरले, असभ्य भाषा वापरली, त्यांच्यावर घाणेरड्या भाषेमध्ये टीका केली आणि त्यानंतर जरांगे जे आहेत ते पुन्हा एकदा चर्चेत आले आणि गेल्या अनेक दिवसांपासून ते अशा पद्धतीची भाषा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांसाठी, विशेषतः महायुतीतल्या नेत्यांसाठी वापरत आहेत. आणि ते पाहत असताना आता स्वतः प्रसाद लाड यांनी त्यांच्याशी एक प्रकारे पत्रकारांशी संवाद साधण्याच्या निमित्ताने त्यांनी त्यांना काही आवाहन केलं आणि ते आवाहन कशा पद्धतीचं होतं तर प्रसाद लाड म्हणाले की जरांगे यांना हा सगळा जो प्रश्न सोडवायचा आहे आरक्षणाचा आणि तो प्रश्न महायुतीतल्या सगळ्या पक्षांनाही सोडवायचा आहे, सगळ्या नेत्यांनाही सोडवायचा आहे, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे अशी सगळ्यांचीच भूमिका आहे. पण त्या ठिकाणी जरांगे यांनी अशा प्रकारे केवळ आमच्यावर टीका करण्यापेक्षा किंवा आमचे राजीनामे मागण्यापेक्षा, आम्ही राजीनामा द्यायला तयार आहोत, पण आम्ही राजीनामा देतो, तुम्ही सभागृहामध्ये या, विधानसभेमध्ये या किंवा विधान परिषदेमध्ये या आणि तिथे आल्यावर तिथे तुम्ही तुमचे हे जे प्रश्न आहेत ते मांडा. तिथे प्रश्न मांडला तर अधिक तो लोकांपर्यंत पोहोचेल, कारण हे शेवटी संपूर्ण राज्यातील जे काही लोकप्रतिनिधी असतात त्यांचा सभागृह आहे आणि त्या ठिकाणी हे सगळे प्रश्न मांडले जातात लोकांचे. त्यामुळे तिथे तुम्ही येऊन हे प्रश्न मांडले तर ते अधिक चांगल्या पद्धतीने मांडले जातील, अधिक त्याला एक प्रकारे वजन प्राप्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच बऱ्याच अंशी तथ्य आहे असं आपण म्हणू शकतो की जरांगे हे गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलन करतायत, मराठा आरक्षण हे मिळालं पाहिजे या संदर्भात ते आग्रही आहेत, पण सुरुवातीला त्यांनी या मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला होता. त्यानंतर कुणबी ज्यांना दाखले आहेत त्यांना ते मिळाले पाहिजेत, त्या माध्यमातून त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, असे आरक्षणाच्या संदर्भातले वेगवेगळे मुद्दे घेऊन ते बोलत होते. पण हळूहळू त्यांचा जो कल आहे हा राजकारणाकडे वळू लागला, मग राजकारण ते करू लागले.
मग विशेष करून महायुतीमधले Devendra Fadnavis असतील, छगन भुजबळ असतील, यांना त्यांनी लक्ष्य करायला सुरुवात केली, त्यांच्या रोजच्या रोज टीका करायला सुरुवात केली. ती करता करता लोकसभा निवडणुकीपूर्वी तर ते लोकसभा निवडणुकीतच उतरण्याच्या तयारीला लागले होते. म्हणजे स्वतः उतरणार नव्हते, पण त्यांनी असं ठरवलं होतं की अनेक ठिकाणाहून मराठा उमेदवार उभे करायचे आणि त्या माध्यमातून सरकारला धडा शिकवायचा, सरकारचे जे उमेदवार असतील ते पाडायचे. पण ते काही शक्य झालं नाही. पण त्यांनी तयारी तशी केली होती, तशा पद्धतीचं आवाहन केलं होतं, तसे अनेक लोक पुढेही येत होते, पण ते सगळं बारगळलं. लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक येऊ लागलेली आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा ते राजकारण करताना आपल्याला दिसतात. मग प्रत्येक महायुतीमधले विशेषतः Devendra Fadnavis कसे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, ते कसं आमचं सगळे प्रयत्न जे ते यशस्वी होऊ देत नाहीयेत, मंत्र्यांवर कसा ते दबाव आणतायत, डाव टाकतायत, अशा पद्धतीची भाषा ते वापरतायत. याचा अर्थ राजकारणामध्ये त्यांना फार रस आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. छगन भुजबळ जे त्यांच्याबद्दल ते बोलत असतात आणि हे सगळे जणू काही नेते, Devendra Fadnavis असो, छगन भुजबळ असो, Eknath SHinde, Ajit Pawar, इतरही महायुतीमधले नेते, पक्ष, हे सगळे अत्यंत दुय्यम आहेत. यांना काहीच करता येत नाहीये, यांच्यामध्ये क्षमता नाहीये मराठ्यांना आरक्षण देण्याची, हे ते वारंवार सांगत असतात. अर्थात क्षमता कोणामध्ये हे मात्र त्यांनी अद्याप सांगितलेलं नाही, पण त्यांना त्यांच्या बोलण्यातून एक लक्षात येतं की जरांगे जे आहेत त्यांच्याकडे जर काही अधिकार प्राप्त झाले तर निश्चितपणे मराठा आरक्षण मिळू शकेल, अशी काहीतरी आत्मविश्वास त्यांच्या बोलण्यामध्ये दिसून येतो वारंवार आणि त्या पद्धतीने ते बोलत असतात. तेव्हा आता सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही पाडून टाकू, तुम्ही जास्त बडबड करू नका, आमच्या विरोधात जाऊ नका, आम्हाला तात्काळ आरक्षण द्या, नाही तर तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडू, अशी ते भाषा करतात. त्यामुळे इतकं सोपं झालेलं आहे राजकारण त्यांच्यासाठी की तेच जर राजकारणात उतरले तर किती फायदा होईल मराठ्यांना, हा विचार मनात येतो. मग प्रसाद लाड यांनी हे जे काय त्यांना आवाहन केलंय, ऑफर दिलेली आहे की तुम्हीच या सभागृहामध्ये, आम्हीच राजीनामा देतो, तुम्हीच राजकारण करा, राजकारण हा खरा आमचा पिंड आहे, पण तुम्ही राजकारण करताय आणि तुम्ही हे ठरवलेलं आहे की बाकीचे सगळे नेते जे आहेत त्यांच्यामध्ये काही ताकद नाहीये, क्षमता नाहीये, तेव्हा स्वतः जरांगे यांनीच या मैदानात उतरायचे राजकारणाच्या, तेच स्वतःचा आमदार झाले, विधान परिषदेतले होत किंवा विधानसभेमधले होत, आणि आता विधानसभेची निवडणूकही आहे, ते एखाद्या मतदारसंघामध्ये उभे राहिले तर निश्चितपणे निवडून येतील, एवढा मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. विशेषतः ज्या ठिकाणी ते आंदोलन करतायत, अंतरवली सराटी वगैरे त्या भागामध्ये तिथे उभे राहिले तर ते निवडून येतील. आणि निवडून आल्यानंतर जेव्हा ते सभागृहात जातील तेव्हा त्यांना लक्षात येईल की कशा पद्धतीने हे आरक्षण जे आहे ते मिळवता येऊ शकतं, काय काय आपल्याला त्या ठिकाणी मुद्दे मांडता येतील, विधानसभेमध्ये जी काय अधिवेशनं होतात त्यावेळेला आपल्याला मुद्दे मांडता येऊ शकतात, अधिक समर्थपणे ते लोकांपर्यंत पोहोचतील. आता ठीक आहे, आता तुम्ही एखाद्या ठिकाणी बसून आंदोलन करता करता भाषण करत असतात जरांगे, पण तिथे प्रत्यक्ष जेव्हा जातील तेव्हा ते रेकॉर्डवर सुद्धा येईल. तिथे त्यांना लक्षात येईल की सरकार जे आहे ते कशा पद्धतीने आरक्षणाच्या विरोधात आहे, आरक्षण का देऊ शकत नाही, कोणते कोणते अडथळे आहेत, हे जरांगेंनाही लक्षात येईल. तेव्हा दुसऱ्यांचे उमेदवार पाडण्यापेक्षा, दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडण्यापेक्षा स्वतः एकटेच जरांगे जर निवडून आले तर त्याला फार कष्टही लागणार नाहीत, ते एकटेच निवडून येऊ शकतात. आणि ते निवडून आले तर त्यांना सगळ्या गोष्टी लक्षात येतील आणि त्यांच्या मनामध्ये आरक्षण मिळवण्यासाठी जे काही उपाययोजना आहेत, तोडगे आहेत, ते भराभर ते तिथे मांडू शकतात आणि त्यातून मग मराठ्यांना आरक्षण लगेच मिळू शकेल. तेव्हा हा जो काय एक प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवण्यात आलेला आहे, आवाहन करण्यात आलंय किंवा ऑफर ठेवली आहे प्रसाद लाड यांनी, त्याचा गांभीर्याने विचार जरांगे यांनी करायला पाहिजे आणि त्या माध्यमातून राजकारणात उतरायला पाहिजे. भलेही ते म्हणत असतील मी राजकारण करायला आलेलो नाही, पण रोज तर ते राजकारणाविषयीच बोलत असतात आणि त्या प्रत्येक त्यांच्या वक्तव्यामध्ये दिसून येतं की महायुतीतले सगळे नेते, पक्ष हे अत्यंत दुर्बल आहेत, त्यांना काहीच जमू शकणार नाही मराठा आरक्षण देण्यासाठी, त्यांच्यामध्ये ताकदच नाहीये, ती ती ताकद जरांगेमध्ये आहे हेच दिसून येतं. आणि म्हणून जरांगे यांनीच आता राजकारणाच्या या आखाड्यात उतरावं, शड्डू ठोकावा आणि दाखवून द्यावं की आरक्षण कसं मिळवता येतं. आज अनेक नेते आहेत, शेतकरी नेते आहेत, आरक्षणाचे संदर्भात प्रश्न मांडणारे नेते आहेत, ते सगळे निवडून आले. कोण विधान परिषदेमध्ये आमदार झालं, कोण विधानसभेमध्ये झालं, हे सगळे आज तिथे पोचलेले आहेत. सभागृहामध्ये ते प्रश्न मांडत असतात धीरे. तसंच जरांगे यांनी करावं, मराठ्यांचे नेते म्हणून पोचावं विधानसभेमध्ये, म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर तडीस जाईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.